नमस्कार, तर बघूयात आगामी चोवीस तासांचा ताजा हवामान अंदाज. राज्यामध्ये जर बघितलं तर जे आहे पश्चिमेकडून येणारा पा थंड वाऱ्याचा प्रभाव आणि अतिउंचीवरून वाहणारे ढग, त्याचप्रमाणे राज्यामध्ये वाऱ्याचा ताशी स्पीड चार ते पाच किलोमीटर प्रति तास सध्या आहे. कोणकोणत्या भागात अतिवृष्टी होऊ शकते ते बघूयात. प्रथमतः गडचिरोली जिल्ह्यामध्ये आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये आज अतिवृष्टीची शक्यता शंभर टक्के आहे. यानंतर जर बघितलं तर मध्यम पाऊस कोणकोणत्या जिल्ह्यात पडू शकतो ते बघूयात. तर चंद्रपूर, यानंतर भंडारा, सातारा, पुणे, रायगड आणि रत्नागिरीमध्ये मध्यम पाऊस आहे. यानंतर जर बघितलं तर जे हल एकदम म्हणजे तुरळक स्वरूपाच्या सरी कुठे कुठे बरसू शकतात ते बघूयात. तर बीड जिल्ह्यात, नगर जिल्ह्यात, संभाजीनगर जिल्ह्यात, नाशिक जिल्ह्यामध्ये धाराशिव, सोलापूर, सांगली, जालना, जळगाव या जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम पाऊस नक्कीच आहे. कोणत्या ठिकाणी पाऊस कमी आहे ते बघूयात. आगामी चोवीस तासात पालघर, ठाणे, अकोला, वाशिम या भागात पाऊस नक्कीच कमी आहे. कोकण किनारपट्टीत मात्र पाऊस कायम राहणार असल्याची बातमी या ठिकाणी आहे.